आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, कार्तिक अमावस्या जी आहे ती आज शनिवारी 10:30ला सुरू होत आहे आणि ती उद्या रविवारी 12 वाजेपर्यंत दुपारी असणार आहे. तर आपल्याला हा जो उपाय आहे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर तो उद्या सकाळी करायचा आहे. मी आधीच क्लिअर करते. बघा, जे अमावस्या आहे ती आज लागत आहे 10:30ला आणि उद्या दुपारी रविवारी 12पर्यंत असणार आहे. उगवती अमावस्या जी आहे ती उद्या आहे, म्हणजे उगवती अमावस्या म्हणजे सूर्याने पाहिलेली अमावस्या जी आहे ती उद्या रविवारी आहे. त्यामुळे अमावस्या ही तिथी उद्या ग्राह्य समजली जाणार आहे. पण हे लक्षात घ्या, आज अमावस्या सुरू होतीये, त्यामुळे जर काही कारणांमुळे तुम्हाला उद्या हा उपाय करणं शक्य नाहीये तर तुम्ही आज हा उपाय संध्याकाळी 6 ते अगदी रात्री 12 पर्यंत देखील करू शकता, काहीही हरकत नाही. कारण खूप कमेंट येतात की ताई आम्हाला संडे आहे त्यामुळे जरा बाहेर जाणार आहे, मग काय करू, मला हा उपाय तर करायचा आहे पण काही कारणामुळे बाहेर जावं लागतंय, तर मी हा उपाय आधी केला तर चालेल का? तर हो, तुम्ही आज संध्याकाळपासून हा उपाय करू शकता. उद्या उगवती तिथी आहे, त्यामुळे उद्या अमावस्या तिथी ग्राह्य समजली जाते, पण ॲक्च्युअल अमावस्या जी आहे ती आज सकाळी 10:30 पासून सुरू झालेली आहे. तर बघा, आपल्याला हा उपाय जो आहे तो कसा करायचा आहे, कुठे करायचा आहे मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्याच्या जवळ एक वस्तू ठेवायची आहे, ती कशा पद्धतीने ठेवायची आहे, यामुळे काय फायदा होतो हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, अमावस्या ही जी तिथी आहे तर या तिथीला काही गोष्टी करणं हे आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या पतीच्या प्रगतीसाठी खूप फायदेशीर ठरतं. त्यामुळे बघा, जरी तुम्ही या गोष्टींवर विश्वास ठेवत नसाल तरी फक्त आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा यावी या हेतूने तरी या गोष्टी तुम्ही करत चला. काही दिवसांमध्ये तुम्हाला स्वतःला बदल हे झालेले जाणवतील. आपल्या घरामध्ये जर खूप प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल तर या गोष्टींचा खूप प्रभाव आपल्या आयुष्यावर पडतो. त्यामुळे दर अमावस्येला या गोष्टी तुम्ही करत चला, जेवढ्या तुम्हाला जमतील तेवढ्या करायची तुम्ही सवय ठेवा. बघा, नकारात्मक ऊर्जा घरात वाढणे म्हणजे काय, तर घरामध्ये भांडण तंटे होणं, कोणाचं कोणाशी न पटणं, बोलता बोलता अशी भांडणं लागणं, म्हणजे काहीच कारण नसतं तरी देखील भांडणं सुरू होणं, आजारपण लागणं, मुलांच्या मागे सततचं आजारपण किंवा घरातल्या सदस्यांच्या मागे आजारपण लागणं किंवा मुलं चिडचिड करणं, अजिबात घरामध्ये कोणाचंच मुलं ऐकत नाहीत. अगदी चांगली मुलं असतात पण अचानक काहीतरी होतं आणि ती कोणाचंच ऐकेनाशी होतात. मग आपल्याला कळत नाही की असं कसं झालं. किंवा अचानक एखादा मोठा खर्च आपल्या मागे लागणं, आत्तापर्यंत सगळं सुरळीत होतं, अचानक काहीतरी होतं आणि खूप मोठा खर्च करावा लागतो आपल्याला दवाखान्यासाठी, आजारपणासाठी किंवा इतर कारणांसाठी काहीतरी आपल्याला खर्च होणं किंवा मग घरामध्ये पैशाची तंगी येणं, काहीही पुरवणी न लागणं, या देखील गोष्टी ज्या आहेत ना, तर या सगळ्या नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये जास्त प्रमाणामध्ये वाढते. काहीतरी नजरदोष, पितृदोष झालेले असू शकतात. त्यामुळे बघा आपल्याला हे जे दोष आहेत ते आपल्या घरातून दूर करायचेत किंवा कमी करायचेत, यासाठी अमावस्येला काही उपाय तुम्ही अवश्य करायचे आहेत. अगदी बिनखर्चिक उपाय असतात हे, पण अतिशय छान फायदा आपल्याला यामुळे होत असतो. बघा, पितरांची सेवा देखील अमावस्ये दिवशी अवश्य तुम्ही करायची आहे. पितरांसाठी अवश्य दक्षिणेला तोंड करून एक दिवा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी लावायचा आहे. बघा, आज अमावस्या सुरू होतीये, त्यामुळे आज संध्याकाळी पण असा दिवा जो आहे पितरांसाठी तो दक्षिणेला तोंड करून तुम्ही लावा. आज नाही जमलं तर उद्या सकाळी तरी लावा, पण अमावस्येला ही सेवा तुम्ही करायची आहे. आपल्या पितरांचं अमावस्ये दिवशी तरी स्मरण करा. हात जोडा, दक्षिणेकडे तोंड करून तुम्ही त्यांचं स्मरण करा. काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल क्षमा माफी तुम्ही त्यांची मागा. त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांचं स्मरण हे आपण अमावस्येच्या दिवशी केलं पाहिजे. त्यासाठी एक दिवा दक्षिणेकडे तोंड करून अवश्य तुम्ही लावायचा आहे. याशिवाय घराची तुम्ही स्वच्छता अमावस्येला करू शकता. देवांची स्वच्छता करा. त्याचबरोबर देवपूजा करताना देवांना दुधाने स्नान घाला, म्हणजे देव जे आहेत ते शांत होतात. अमावस्येला तुम्ही अशा प्रकारे देवांची पूजा करा, छान अशी पूजा करा, जेणेकरून बघा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढीस लागेल. अशा गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. फरशी पुसताना फरशीच्या पाण्यामध्ये थोडासा कापूर, गोमूत्र हे तुम्ही टाका, हळद टाका आणि तशा पाण्याने तुम्ही तुमच्या घराची फरशी जी आहे ती क्लीन करू शकता. अमावस्येच्या संध्याकाळी आपल्या मुलांची तुम्ही दृष्ट काढा. मुलांवरून तुम्ही एक 5 काळ्या मिरी घ्यायच्या आहेत, त्याचबरोबर थोडीशी काळी मोहरी घ्यायची आहे आणि या 2 वस्तू घेऊन आपल्याला मुलांवरून ते 7 वेळा उतरवायचं आहे, म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत. आणि आपल्या घराच्या बाहेर थोडासा कापूर जाळा, त्यामध्ये हे सगळं साहित्य टाका. जेवढं जळतं हे साहित्य तेवढं जळू द्या. बाकीचं साहित्य म्हणजे जळल्यानंतर जे साहित्य उरेल, राख उरेल, ती तुम्ही घराच्या बाहेर फेकून द्यायची आहे लगेच. त्याचबरोबर अशाच पद्धतीने तुम्ही तुमच्या पतीचे दृष्ट देखील काढू शकता किंवा या वस्तू मी सांगितलेल्या आहेत त्या उतरवून टाकू शकता. आणि अशाच प्रकारे कापूरमध्ये त्या जाळायच्या आहे आणि लगेचच जी राख किंवा जळलेलं साहित्य ते बाहेर टाकायचं आहे. बघा, असे काही उपाय केले ना तर आपल्या मुलाबाळांची, पतीची नक्कीच चांगली प्रगती होते. कारण बऱ्याच वेळेला ना दोष लागलेले असतात, नजर दोष असतात, पितृदोष असतात. तर अशा काही छोट्या छोट्या उपायांनी खूप चांगले चांगले बदल आपल्या आयुष्यामध्ये, मुलांच्या आयुष्यामध्ये, पतीच्या आयुष्यामध्ये होतात. तर तुम्ही हे करू शकता. आणि बघा, अजून एक महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला करायची आहे ती म्हणजे कावळ्याला आपल्याला दही भात खाऊ घालायचा आहे. हे लक्षात घ्या, मुक्या प्राण्यांच्या स्वरूपात, पक्ष्यांच्या स्वरूपामध्ये आपले पितृ जे आहेत ते आपल्या भेटीला येत असतात. त्यामुळे बघा, आपल्या पितरांचं स्मरण तर आपण करायचंच आहे आणि त्यांना तृप्ती मिळावी, ते संतुष्ट व्हावे, त्यांना सद्गती मिळावी म्हणून आपल्याला असा दही भात जो आहे तो कावळ्याला खाऊ घालायचा आहे. मग भात करायचा, बिनमिठाचा भात करायचा आहे आणि त्यामध्ये दही टाकून आपल्याला तो जो दही भात आहे एखाद्या पेपरवर किंवा डिशमध्ये तो तुम्ही तुमच्या टेरेसवर ठेवा किंवा मग तुम्ही अंगणामध्ये ठेवा, तुमच्या घराच्या बाहेर ठेवला तरी चालेल. मग तो कावळ्याने खाल्ला तरी चालेल, इतर पशु पक्ष्यांनी खाल्ला तरी चालेल किंवा जे इतर मुके प्राणी असतात त्यांनी खाल्ला तरी चालेल किंवा एखाद्या कुत्र्याला जरी तुम्ही अशा प्रकारे हे दही भात जर दिलं खायला तरीही चालेल. मुक्या प्राण्यांच्या रूपामध्ये मी आधीच सांगितलं, आपले पितृ आपल्या भेटीला येत असतात. त्यामुळे जेव्हा मुके प्राणी हा दही भात खातात तेव्हा आपल्या घराला लागलेले जे पितृदोष असतात ना ते खूप प्रमाणामध्ये दूर होत असतात. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही दही भात जो आहे तो कावळ्याला दाखवू शकता. म्हणजे तुम्ही टेरेसवर ठेवा, कोणतेही पशुपक्षी ते खाऊन जातील. किंवा अजून एक तुम्ही दही भाताचा जो नैवेद्य आहे किंवा घास आहे तो बाहेर ठेवा अंगणामध्ये, घराच्या बाहेर, कोणीतरी मुके प्राणी ते खाऊन जातील. आणि अशा प्रकारे जेव्हा ते हा दही भात खातात तेव्हा आपले पितृदोष जे आहे घराला लागलेले ते दूर होतात. त्यामुळे दर अमावस्येला तुम्ही हा उपाय न विसरता करा.
तुम्ही जर प्रत्येक अमावस्येला न विसरता हा उपाय केला तर बघा तुमच्या आयुष्यामध्ये आत्तापर्यंत ज्या अडचणी निर्माण होत होत्या, कामांमध्ये अडचणी किंवा जे काही प्रगतीचे वाटा तुमच्या थांबलेल्या, तर हळूहळू तुम्हाला दिसेल की तुमची प्रगती होऊ लागलेली आहे. ज्या अडचणी संकटे येत होती तर ती दूर होत आहेत, आजारपण दूर होत आहे, हे तुम्हाला स्वतःला दिसेल. त्यामुळे कावळ्यांना, पशुपक्ष्यांना, मुक्या प्राण्यांना अशा प्रकारे दही भात तुम्ही अमावस्येच्या दिवशी खाऊ घाला. आता बघा आपल्याला उंबरठ्यावरती कुठली वस्तू ठेवायची आहे ते मी तुम्हाला सांगते. आता काय करायचं आहे बघा, अमावस्येच्या दिवशी आता हा पण उपाय तुम्ही मी आधीच सांगितलं, ज्यांना उद्या वेळ नाही त्यांनी आज संध्याकाळी केला तरी चालेल, ज्यांना वेळ आहे त्यांनी उद्या करा, काही हरकत नाही. तर आपला जो किचन ओटा आहे, गॅस आहे, त्याची स्वच्छता करून घ्या, तो स्वच्छ करून घ्या आणि अमावस्येच्या दिवशी हळद कुंकू वाहून फक्त गॅसची पूजा करायची आहे आणि अन्नपूर्णा मातेचं स्मरण करायचं आहे. अन्नपूर्णा मातेचं स्मरण केल्यामुळे आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासत नाही. त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे अमावस्येच्या दिवशी अवश्य अन्नपूर्णा मातेचं स्मरण देखील करायचं आहे. आता काय करायचं आहे, अशा प्रकारे थोडीशी साखर तुम्ही तिथे गॅसपाशी ठेवू शकता. आता एक मातीची पणती घ्यायची, ती प्रज्वलित करायची. मातीची पणतीच आपल्याला घ्यायची आहे, कारण आपण जेव्हा मातीची पणती प्रज्वलित करतो तेव्हा माता लक्ष्मी तिथे आकर्षित होते. त्यामुळे आपल्याला मातीची पणतीच लक्ष्मी प्राप्तीच्या उपायांसाठी घ्यायची आहे. तर मातीची पणती घ्या, त्यामध्ये तुम्ही तेल टाका किंवा तूप टाका आणि या मातीच्या पणतीने आपल्याला काय करायचं आहे, तर जो गॅस आहे, ओटा आहे, तर तिथे गॅसला आपल्याला त्या मातीच्या पणतीने ओवाळायचं आहे आणि ती पणती जी आहे ती काही वेळ तिथेच ठेवायची आहे गॅसजवळ. त्यानंतर काय करायचं आहे, एक वाटी घ्या किंवा मातीचं भांडं घ्यायचं आहे तुम्हाला आणि त्यामध्ये एक 4-5 कापराच्या वड्या ठेवा तुम्ही. तो कापूर जो आहे तो प्रज्वलित करा. त्यामध्ये 2 लवंगा टाकायच्यात, 2 वेलची टाकायच्या आहेत, एक तमालपत्र टाकायचं आहे आणि 2 काळ्या मिरी टाकायच्या आहेत. एवढं टाकायचं आहे आणि तुम्हाला तो जो धूर आहे सगळ्या घरभर हा पसरवायचा आहे आणि हा धूर घरामध्ये पसरवत असताना तुम्हाला म्हणायचं आहे ओम श्रीम श्रीये नमः, ओम श्रीम श्रीये नमः. हा लक्ष्मीचा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. सगळ्या संपूर्ण घरभर तुम्हाला हा धूर जो आहे तो पसरवायचा आहे. एका ताटामध्ये ती मातीचं भांडं किंवा ज्यामध्ये तुम्ही प्रज्वलित केलं हे सगळं ते ठेवा आणि घरभर सगळ्या जो धूर आहे तो पसरवायचा आहे. जर तुमच्याकडे शेणाची गौरी असेल तर ती तुम्ही टाकली तरी चालेल, नाही शेणी तर काही हरकत नाही. एवढं सांगितलेलं साहित्य जे होतं ते तुम्ही टाकायचं आहे. याचा संपूर्ण धूर जो आहे आपल्या घरामध्ये पसरवायचा आहे. तुम्ही जरा थोडासा एक्स्ट्राचा कापूर घेतला तरी चालेल. आणि ओम श्रीम श्रीये नमः माता लक्ष्मीचा हा मंत्र म्हणत म्हणत आपल्याला तो धूर सगळीकडे पसरवायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, ही जी धूप आरती आहे ती आपल्या उंबरठ्याच्या बाहेर ठेवायची आहे सगळ्या घरामध्ये पसरवल्यानंतर. आणि त्याचबरोबर आता काय करायचं आहे, एक तांब्या भरून घ्या तुम्ही पाण्याने, त्यावरती एक डिश ठेवा, तांदूळ ठेवा, त्यावरती हळद कुंकू व्हायचं आहे त्या डिशमधल्या तांदळावर. आणि त्या तांदळावरती आपल्याला जो दिवा आपण प्रज्वलित केलेला गॅसच्या समोर तर तो ठेवायचा आहे, जी मातीची पणती होती, आणि ती पण आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर उंबरठ्याजवळ ठेवायची आहे. आणि तिथे ठेवल्यानंतर तुम्हाला नमस्कार करायचा आहे त्या दिव्याला. जेवढा वेळ तो दिवा किंवा पणती चालू आहे, सुरू आहे, तेवढा वेळ तो सुरू असू द्या. तुम्हाला वाटलं की तेल किंवा तूप टाकायचं आहे, टाकू शकता तुम्ही. अगदी अर्धा तास 15 मिनिटं जरी तो दिवा सुरू राहिला तरीही चालेल. असा हा उपाय तुम्हाला अमावस्येला करायचा आहे. उद्या सकाळी तुम्हाला रविवारी हा उपाय करायचा आहे. उद्या उगवती अमावस्या आहे, पण काही कारणांमुळे ज्यांना उद्या जमणार नाही त्यांनी आज संध्याकाळी शनिवारी हा उपाय केला तरीही चालेल. या उपायामुळे आपल्या घरामध्ये धनप्राप्तीच्या ज्या काही अडचणी किंवा जे काही संकटे येत होती तर ती दूर होतात. त्याचबरोबर आजारपण म्हणा किंवा ज्या काही आपल्या घरामध्ये दोष किंवा वाईट शक्ती आहेत त्या सगळ्या दूर होतात. त्यामुळे सगळ्यांनी हा उपाय करायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल.